नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या मित्राच्या र- पत्रकार sachin munde या यूट्यूब चॅनलवर बोलत आहे आणि मला आज इतका आनंद होत आहे की मी त्यांच्या चॅनलवर आज ते खूप अ, आजपर्यंत सर्वांनी त्यांच्या न्यूजला ऐकल्या, सगळं केलं, पण त्यांची कधी कहाणी कुणी ऐकली नाही की या सिल्वर बटनच्या मागे किती त्यांचं अथक परिश्रम आहे. ते आज त्यांच्याच तोंडून ऐकू आणि त्यांची कहाणी त्यांच्याच हस्ते ऐकू. झिरोमधून एक खेडेगावातून आलेला मुलगा काय करू शकतो आणि या परळी शहराचं थोडंसं जे नावलौकिक लोक खराब मानतात ना, तर ते चांगलं कसं करतात ते आज त्यांच्या हस्ते त्यांचं मनोगत आपण ऐकूया. तर अ, sachin munde यांचं मनोगत थोडक्यात.
तर पहिलं तर यूट्यूबवर असा साधारणतः व्हिडिओ जरी पाहिला गेला ना दुसऱ्याचा, इतरांचा, की मला वाटायचं की हा व्हिडिओ नेमकं कुठून अपलोड होत असेल आणि इतरांना ते बघायला म्हणजे दुसऱ्यांचा व्हिडिओ मला बघायला खूप आवडायचं. पण काही म्हणजे दोन तीन वर्षानंतर माझ्याकडे साधा मोबाईल पण नव्हता आणि ज्यावेळेस अँड्रॉइड मोबाईल आला, मी यूट्यूबचा अकाउंट एक जणाकडून ओपन करून घेतलं. पहिल्यांदा तर मला यूट्यूबचं अकाउंट देखील ओपन करता येत नव्हतं. मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या त्या वर्षामध्ये मी यूट्यूबचं अकाउंट ओपन करून घेतलं आणि तब्बल एक व एक वर्ष घातले, फक्त एक हजार सबस्क्रायबर झाले. त्यावेळेस ते व्हिडिओ पब्लिक्स कसा करायचा, मी कंटिन्यूमध्ये बरेच व्हिडिओ जे आहे ते अनलिस्टमध्ये हे करायचे आणि एक वर्षामध्ये फक्त माझे एक हजार सबस्क्रायबर झाले होते. आणि त्याच्यानंतर बाकी जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत, म्हणजे ज्या यूट्यूबचे काही नियम आहेत, ते नियम मी प्रत्येक माझ्याकडून मला माहिती नसल्यामुळं मी सातत्याने ते नियम डावलायचे आणि यूट्यूब मला कोणत्या ना कोणत्या बाबतीमध्ये स्ट्राईक किंवा रिजेक्ट करायचं. आणि खरं पाहिलं तर तीन ते चार हजार सबस्क्रायबर माझे दोन तीन वर्षामध्ये झाले आणि त्याच टप्प्यावर मी एकदम अटकलो होतो. आणि आमचे जे मित्र जे आहेत ते राम मुंडे, राम मुंडेंनी त्यांच्या गावचे गणेश मुंडे म्हणून यूट्यूबर आहेत आणि त्यां त्यांनी मला ओळख करून दिली की हे गणेश मुंडे आहेत आणि ते काम करतात. आणि त्यानंतर मी त्यांच्यासोबत चर्चा केली, मला बरंच त्यांनी माहिती देखील केली. अहो गणेश भाई इकडे, मी बऱ्याच म्हणजे स्ट्राईकमध्ये अडकलेलो होतो आणि त्या दरम्यान तुम्ही खूप चांगली माहिती दिली. आणि आपलं जे आहे ते आज Silver Play Button म्हणजे सूर्योदय न्यूज चॅनलच्या म्हणजे तालुका स्तरावरल्या जे काही मी फक्त फ्रंटला येतो, माझ्या बॅक साईडला बरीच काही पब्लिक आहे, म्हणजे असे सपोर्टेड करणारे माझ्यासोबत तरुण सोबत आहेत. चार हजारच्या टप्प्यामध्ये मी अडकलो होतो, त्यानंतर तुमचं मार्गदर्शन लाभलं आणि हे यूट्यूबचं Silver Play Button आलंय आपल्याला, नेमकं काय
सिल्वर बटन आलंय आता.
माझं मार्गदर्शन म्हणजे काही नाही, सगळी जी मेहनत आहे ती तुमचीच आहे.
वाटतं?
माझं काय छोटंसं मी अं, जी तुमची अडचण होती ती जे- हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केली. बाकी जे आहे ते सगळं तुमचंच आहे, तुमचीच मेहनत आहे.
खरं पाहिलं तर मी ज्यावेळेस मला स्ट्राईक पडले होते, स्ट्राईक संदर्भात कुठली माहिती नव्हती.
पण
गणेश मुंडे यांचं देखील एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांना सगळी माहिती असल्यामुळं, कारण की मला जे टेक्निकल बाबी आहेत किंवा इंग्लिशच्या माध्यमातून जे काही हे येतात, माहिती येतात, त्या संदर्भात आपल्याला यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन संदर्भात कुठलीही माहिती नव्हती आणि त्यानंतर हे यश आपल्याला संपादित क म्हणजे करता आलंय. ब- बाकी परत राम मुंडेंना बोलण्याची इच्छा होती.
आज मी मीच रिपोर्टर होतोय आणि त्यांची मुलाखत घेतोय, पण मला एक सांगा की एक छोट्याशा गावातून, एक असं गाव आहे खेडेगावातून की सर्व त्यांचं गाव एकदम डोंगराळ भागात आहे, तिथे नेटवर्क पण येत नाही, पण त्या गावातून येऊन आज एवढं एक लाख सबस्क्रायबर बनवणं, लोकांच्या पसंतीस उतरणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एक मला सांगायचं की जर कुणी ठरवलं की आपल्याला ही गोष्ट करायची किंवा ह्या क्षेत्रामध्ये उतरून आपल्याला करिअर घडवायचं, तर ते अशक्य नाही, शक्य आहे, एवढंच मला सांगायचं आहे त्यांच्याकडं बघून. बस एवढंच मी सांगतो. आणि त्यांच्या त्यांना एक लाख सबस्क्रायबर झाल्यामुळे त्यांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो, माझ्या मित्र मित्रमंडळीतर्फे पण. आणि असंच त्यांनी यश संपादन करावं आणि आता सिल्वर आलंय पण गोल्ड पण लवकरच यावं ही माझी त्यांना इच्छा माझी.
खरं पाहिलं तर ज्यावेळेस आपण चार हजारच्या टप्प्यावर अटकलो होतो आणि त्यानंतर मला सपोर्टेड म्हणजे गणेश मुंडे यांनी केलं. आणि खरं पाहिलं तर यूट्यूबचे आम्ही नियम नियम जर बघितले तर त्याच्यामध्ये क्लिअरिटी, क्वालिटी या दोन गोष्टी आहेत, ते महत्त्वाच्या असतात.
आता अनबॉक्स करूया
क्लिअरिटी म्हणजे आमचा जे कॅमेरामॅन आहे उमाकांत फड, हे चांगली क्लिअरिटी म्हणजे कसं चांगलं चांगलं क्लिअर दाखवता येईल किंवा चांगले कसे फुटेज किंवा चांगल्या बाईट कशा घेता येतात, त्यांचं जास्त लक्ष असतं.
त्यांना, त्यांचा फोटो टाका मध्ये.
मी तर एक समोर बोलणार आहे, मात्र कशा पद्धतीमध्ये व्ह्युजरला क्वालिटी द्यायची हे त्यांच्यावर डिपेंड आहे. मी त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. ते घे तू कॅमेरा द्या त्याच्याकडे द्या. तू तू थोडं तुझं पण अरे एवढं पाठीमागचा माणूस पण खूप.
अरे या या या
हम्म.
<laughs> ए अरे चालू आहे का, चालू आहे का ते चालू आहे चालू आहे का?
तर काय आनंद काय होता एवढंच फक्त. हा चालू आहे. हो.
<laughs> उमाकांत फड जे आहे ते त्यांचं हॉटेल आहे आणि हॉटेल व्यवसायातून ते आम्हाला खूप नेहमी मदत करतात. आत्ता सकाळी फ्रेश पण झाले नाहीत, त्यामुळे कॅमेऱ्यासमोर त्यांना येणं <laughs> नको वाटत होतं. काय म्हणजे कसं लोकांना कशी क्लिअरिटी वगैरे देतात तुम्ही?
तुमची बोलण्याचीच क्लिअरिटी, कॅमेऱ्याचं काय नाही एवढं.
हम्म.
मेन तुमचा अभ्यास आहे, तुमचा परिश्रम आहे.
हम्म. पण तरी पण ब्रॅकनेस असेल किंवा चांगली क्लिअरिटी देणे, सगळी मेहनत तुमचीच आहे.
आणि हो आहे, ते काय आपल्याला माहीत नव्हतं, पण ते तुमचं नशीब आहे की तुम्ही हे उंचीवर पोहोचणार आहोत.
हम्म.
ते काय म्हणतात ना, एखादा होणार असलं काही तर ते पूर्ण तर होतंयच ते ते तसं आहे तुमचं हे. हां.
तर पहिले तर फक्त माझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल होता, कॅमेरा घेण्याची माझी इच्छा देखील होत नव्हती. उमाकांत फड यांनीच त्यांचे भाचे जे आहेत ते त्यांचं क्रेडिट कार्ड यूज केलं. बऱ्याच वेळेस राम मुंडेने देखील मला काही मोबाईल घेण्यासाठी देखील बद वेळोवेळी मदत केलेली आहे. आणि त्यानंतर हे सगळ्या परिश्रमाच्या माध्यमातून यूट्यूबचं Silver Play Button आलं आहे. मला दोन दोन ते तीन स्ट्राईक देखील पडले होते, त्याच्यामध्ये माझं चॅनल उडालं पण होतं. मात्र खूप मेहनत घेतली आणि ज्यांनी स्ट्राईक मारल्या होत्या त्यांना एक मनाला कुठंतरी वेगळं फील झालं आणि त्यांनी ते स्ट्राईक मागं घेतले आणि त्यानंतर हे Silver Play Button जे आहे ते आपलं आलेलं आहे. आता ह्याला अनबॉक्सिंग करण्याचा प्रयत्न करूया.
या आता इकडं. तर आता सचिन सर अनबॉक्सिंग करतील.
तुम्ही तुम्ही अहो गणेश भाई तुम्ही करा, अहो तुम्ही करा.
हम्म, करा ना, करा करा. तु- तुमचं आहे, तुमचं आहे, तुम्ही करा.
चला कुठून कट करायचं?
हां, फाडात फक्त हे तर क कट करा ना, हे कट करा आणि काढा
आता पहिल्यांदा
इथून.
प्ले बटन घ्यायचं,
काय व्हायलंय वरून? थांबा थांबा
थांबा थांबा, कट करा आता, थांबा एक मिनिट थांबा.
बरं, ते ते एडिट करता येते ना?
हा, एडिट करा तुम्ही.
नाही आलं आलं.
इथे इथे थांबा थांबा थांबा, आता असं करा. आता थांबा, मागे इथून ये वापस ये.
इथं इथं का? इथं कट करूया.
आणि हे दोन कट मारायचे इथं.
हा, हे हा हा हे हे हे. यायले का बरोबर? त्यांना काढायला हो.
याला येत नसते.
पप्पू शेट, पप्पू शेट तुम्ही वाटलं ते करा.
इकडून इकडून इकडून.
हम्म, घ्या तुमच्या हातात.
आता अनबॉक्सिंग केलंय, त्याच्यानंतर आपण ओपन केलंय.
हे त्यांना यूट्यूब तर्फे सन्मानपत्र दिण्यात आलेलं आहे. आज मी खरंच खूप खुश आहे. आणि हे आहे त्यांना
बाहेर काढून,
मी आतापर्यंत
यूट्यूबचे ऑनर देत आहेत असंच समजा आता इथं अवॉर्ड काढायचं.
बाहेर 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 काढून.
Silver Play Button जे आहे ना, आम्ही फक्त म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून पाह पाहतो, मात्र पहिल्यांदा आम्ही हातात घेतलंय Silver Play Button. खूप चांगलं फील होत आहे.
एक लाख जनतेचं प्रेम आहे असं.
हम्म.
एक लाख एकतीस हजार सबस्क्रायबरचा आम्हाला प्रेम आहे. आणि व्ह्युजर जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून देखील व्ह्युजरांनी आपल्याला खूप प्रतिसाद दिला आहे. त्याच्यामुळं सगळ्यात मोठं श्रेय जे आहे ते आम्ही तर फक्त करते आहोत, मात्र खरं श्रेय जे आहे ते सगळ्या व्ह्युजर्सच आहे, आपल्याला असंच म्हणावं लागेल. आणि इथं आपलं नाव पण चॅनलचं हे करून आलं आहे, Sachin Munde Reporter.
सुरू करा.
ओके, हा काय तुम्ही घ्या ना, तुम्ही घ्या, तुम्ही आता आता
हम्म, चमकायले का?
काढायचं याच्यातून काढा ना.
आत्तापर्यंत मला यूट्यूबच्या म्हणजे ह्या एक दोन पेमेंट पण आले त्या दोन महिन्यामध्ये मागच्या. आता नेक्स्ट नेक्स्ट पेमेंट पण येईल आपल्याला.
सांगा तसेच.
ते सगळे श्रेय जे आहे ते आमच्या टीमचंच आहे. खरं पहिलं तर मी माझा नेट आणि फिरण्याचा खर्च जो आहे तो मला यूट्यूब सपोर्टेड आहे म्हणायचं.
बस. तर सर्व सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद मला सहकार्य केल्याबद्दल.
ओके, स्टार्ट. हा, मी मान मी मान मी मान तुम्ही मान.
तुम्ही माना ना, मी मानू.
हो.
हम्म. तर मित्रांनो, असंच मी सांगतो की sachin munde या यूट्यूब चॅनलला तुम्ही असंच सहकार्य करा आणि अशाच त्यांच्या नवीन नवीन अपडेट्स आणि त्याला बेल आयकॉन आणि सबस्क्रायबर करा, एवढंच मी सांगतो. आणि त्यांना दहा लाख टेन के हंड्रेड के पर्यंत पोहोचवा, एवढंच मी सांगतो. Thank you.
आता तर आपला एक लाख एकतीस हजाराचा टप्पा जो आहे तो पूर्ण झालेला आहे. लवकरच आपल्याला आता Silver Play Button आल्याच्या नंतर गोल्डन प्ले बटनची अपेक्षा जी आहे ती मला नाही तर माझे जे टीमवर्क जे आहेत त्यांनाच लागली आणि लवकरच तो देखील टप्पा सर्व प्रेक्षकांच्या व्ह्युजरच्या माध्यमातून आपण तो देखील टप्पा पार करूत अशा अपेक्षा आहे. कारण की जे कम्युनिटी गाईडलाईन जे आहेत त्या त्यांच्या यूट्यूबच्या खूप हार्ड आहेत, त्याचा विचारपूर्वक सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्या करून ते देखील टप्पा आपण पार करण्याचा आणि परिश्रम घेण्याचा आपण काम करूयात.
कुठतरी घरी लाव. धन्यवाद.